तहसील कार्यालय नळदुर्ग या ठिकाणी आहे. शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज त्यांनी निवेदन देत आहे. आपल्याबरोबर दिलीप जोशी साहेब आहेत, ठाकूर साहेब आहेत किंवा त्यांचे सहकार्य पूर्ण कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेऊया नेमकं काय धोरण आहे किंवा शासनाने जे शेतकऱ्यांची जे काय फसवणूक करत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, PSR24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, आज जे निवेदन देता याचा मागटला उद्दिष्ट काय?
पहिल्यांदा PSR 20 न्यूजचं आणि आपला आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या आपल्याला शुभेच्छा आहेत. आज ज्या ठिकाणी आम्ही या समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं संपूर्ण भारतभर संयुक्त किसान मोर्चेनं आज बंदचा हाक त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचं मुख्य कारण आहे की भारत आणि अमेरिका जो नवा करार शेतकऱ्यांच्या संदर्भात झालेला आहे तो शेतकरी उद्ध्वस्त करणारा करार तात्काळ रद्द करावा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या करार केलेले आहेत ते पियुष गोयल यांना तात्काळ त्या ठिकाणी त्या राजीनामा द्यावा, ही मागणी या ठिकाणी प्रामुख्याने आमच्या सर्व शेतकऱ्याची आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही पत्र निवेदन आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं देत आहोत. या धाराशिव जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची आज परिस्थिती पाहिली तर हा शेतकरी अमेरिकेच्या त्या म्हणजे शेतकऱ्याची स्पर्धा करेल इतके ताकद आज आमच्या शेतकऱ्यामध्ये नाही आहे. आज शेतकरी जवळपास आत्महत्या करतोय ही परिस्थिती शेतकऱ्याची असताना अशा पद्धतीचे करार करून त्या ठिकाणी सरकारचा मोठेपणा घेण्यासाठी शेतकरी उद्ध्वस्त झाला तरी चालेल ही भूमिका जी केंद्र सरकारची आहे त्या सरकारच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी आज आम्ही आंदोलन करत आहोत. आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत.
मला सांगा, आपले जर मागण्या नाही पूर्ण झाले तर आपली पुढची भूमिका काय राहील?
यापेक्षा तीव्र आंदोलन या देशामध्ये होणार आहे. या सरकारने आतापर्यंत अनेक आंदोलन पाहिली असतील, परंतु येणार आंदोलन हे शेतकऱ्याचं अतिशय तीव्र स्वरूपाचं असेल हे या ठिकाणी मी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आपल्याला सांगू इच्छितो.
भाऊ मला सांगा, आज जे निवेदन वगैरे आहे ना, या निवेदना संदर्भासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी आपलं एवढं कसं काय तळमळ?
आम्ही <clears throat> सर्व शेतकरी कुटुंबातलेच आहोत, सगळे शेतकरी बांधवच आहोत की जे आता मराठवाड्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या करणारा त्याच्यापैकी धाराशिव जिल्हा सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकरी आहे. तर ह्या केंद्राचे जे चुकीचे धोरण आहे, जे चुकीचे धोरण म्हणजे कसं आहे की अमेरिकेतील जो माल आहे तो भारतात आणून विकला जाईल, मग भारतातल्या जो शेतकऱ्याचा माल आहे तो कमी भावात विकला जाईल. याच्यासाठी आपले शेतकरी जो आज सोयाबीनचा भाव 5,000च्या पुढे जात नाही. अजून तुरीचा भाव उतरत आहे. तर ह्या धोरणाला आमचा म्हणजे आपल्या शेतकरी म्हणजे जगल कसं, ह्याच्यासाठी हा जो करार झालेला आहे शेतकऱ्यासाठी तो करार रद्द करावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
मला सांगा, केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो, आपण काय अल्टिमेटम द्यायचा?
आम्ही आता जो केंद्रातले बी जो आपली शेतकरी संघटना आहे, जी शेतकरी संघटनेने जे धोरण ठरवतील, दिल्लीमध्ये जे बैठक होणार आहे त्या बैठकीप्रमाणे आमचे नळदुर्गचे शेतकरी समिती त्यांच्यासोबत आहे. त्यांनी जो निर्णय घेतील त्यासोबत आम्ही राहू.
आपण जाणून घेतलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी तळमळ करणारा एकमेव कार्यकर्ता आपले दिलीप भाऊ जोशी आहेत किंवा सरदार सिंग ठाकूर साहेब आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे किंवा शेतकऱ्याबद्दल काय सरकारांची भूमिका आहे, सरकारांनी फक्त शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे. PSR 24 न्यूजसाठी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, महाराष्ट्र.
या. निवेदन.